धुळे शहरात पायी चालणाऱ्या महिलेचा धुमस्टाईल मोबाईल हिसकळीत फरार झालेल्या चोरट्यास चाळीसगाव रोड पोलिसांनी केले आहे मोबाईल चोरी प्रकरणी मोहम्मद मुस्तफा यास अटक करीत त्याच्याकडून चोरीचा मोबाईल हस्तगत करण्यात आला आहे धुळे शहरातील चार्टर्ड अकाउंटंट असलेल्या रेखा प्रल्हाद पाटील वय त्रेचाळीस राहणार विठ्ठलनगर चाळीसगाव रोड धुळे ही महिला आपले कामकाज आटोपून घराजवळ पायी रस्त्याने जात असताना अज्ञात चोरट्याने अचानकपणानं मागून येऊन दुमस्टाईल मोबाईल हिसकावीत धुऊन टाकली होती. या प्रकरणी संबंधित महिलेच्या फिर्यादीनुसार चाळीसगाव रोड पोलिसात गुन्हा दाखल झाला असता पोलिसांनी तपासाची चक्रे वेगवान करीत अवघ्या काही तासात चोरी प्रकरणाचा छडा लावला आहे या प्रकरणी मोहम्मद मुस्तफा उर्फ सोनू मोहम्मद शबीर अंसारी वय पंचवीस राहणार सरदार हॉल समोर शंभर फुटी रोड जवळ यास जेरबंद करण्यात आले असून त्याच्याकडून पासष्ट हजार रुपये किमतीचा चोरा चोरीचा मोबाईल हस्तगत करण्यात आला आहे ही कारवाई चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जीवन बोरसे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक शरद लेंडे हरिश्चंद्र पाटील सुनील पाथरवट अविनाश वाघ विनोद पाठक शोएब बेग अतिक शेख सचिन पाटील कुसुबा गावित आदींच्या पथकाने केले आहे नमस्कार दिनांक सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी एक तक्रारदार पोलिस इथे येथे होते त्यांचं नाव होतं रेखा प्रल्हादराव पाटील यांचा मोबाईल हा चाळीज चौफुलीपासून एका अनोळखी इस्माने खेचून चोरून नेलेला होता बळदबरीन चोरून नेलेला होता आणि त्यांनी आम्हाला पूर्ण वर्णन वगैरे आरोपी सांगितलं हो आम्ही त्याप्रमाणे तात्काळ गुन्हा दाखल करून चाळीज रोड पोलिस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून आम्ही त्याचा शोध सुरू केला स्थानिक नागरिक सतर्क आहेत त्यांनी आम्हाला थोडी माहिती दिली काही इथे संशयित माणूस आहेत आम्ही तात्काळ तिथं ता पोहोचलो बी एस एन एल टावरजवळ आणि तिथं आम्हाला पाहून पोलीस गाडी पाहून तुम्हाला इसम पळून जाऊ लागला त्याला पाठला करून आम्ही ताब्यात घेतलं आणि ते झडती घेतली असतात त्याच्या ताब्यातून जो चोरीस गेला आहे मोबाईल तो मिळून आला त्याच्या पाठीमागे फिर्यादीचा आधार कार्डसुद्धा आम्हाला मिळून आला त्यामुळे आमची खात्री पटली की सदर मोबाईल हा चोरीचा आहे सदर आरोपीस त्याबाबत विचारला असता त्यांनी चोरी केल्याची तबुली दिलेली आहे आणि त्या आरोपीचं नाव आहे मोहम्मद मुस्तफा उर्फ सोनू मोहम्मद शबीर अन्सारी वय पंचवीस वर्ष राहणार शंभर फूट रोड धुळे आणि त्याला आम्ही गुन्ह्यात दाखल करण्यात अटक केली आहे रोजी मान्य न्यायालयासमोर हजर करत आहोत आमचं नागरिकांना आवाहन आहे धुळे पोलिसांतर्फे की कोणत्याही गुन्ह्याची माहिती तुम्हाला मिळावी कोणत्याही संशयित समोरची माहिती मिळाली तात्काळ पोलिसांना संपर्क साधा त्यामुळे लवकरात लवकर गुन्हे उघडकीस येण्यास मदत होईल धन्यवाद